वरपे साहेब, कसा अपघात झाला, नेमका प्रकार काय झाला?
आज पुन्हा एकदा पुणे नाशिक हायवेवरती अपघाताचा थरार झालाय. आज परत एकदा अपघात झालाय. गेल्या 8-10 दिवसातला हा चौथा पाचवा अपघात आहे आणि अपघातामध्ये प्रत्येक अपघाताचे चालकाचे पाय या ठिकाणी गेलेले आहेत. प्रशासन अजून किती लोकांचे बळी या ठिकाणी घेणार आहे, हा या निमित्ताने आमचा सगळ्यांचा सवाल आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हा पर्यायी हा जो रस्त्याचं काम चालू आहे, हे जलद गतीने चालू करून वाहतूक खुली केली पाहिजे, असे आमच्या सगळ्या नागरिकांचं मागणी आहे. प्रशासनाने याला थोडा पाठिंबा द्यावा.
राष्ट्रीय पुणे नाशिक महामार्ग राष्ट्रीय प्रशासनाला तुम्ही कळवलं होतं का NH 60ला?
यांना 10 वेळा आम्ही या गोष्टी कळवलेल्या आहेत आणि तुमच्या माध्यमातून यांना कळतंय की किती अपघात होतात. अपघातस्थळी तरुणांच्या जीवाची लाई लाई होती अपघातग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी आणि जर प्रशासनाला काहीच घेणं देणं नसेल तर अन्यथा या सर्व तरुणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला रास्ता रोको आंदोलन करून या ठिकाणी या अपघातग्रस्त लोकांना, या वाहन चालकांना न्याय द्यावा लागेल.
म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट केला रस्ता मोकळा नाही झाला तर आपण इथं आंदोलन करणार आहात.
प्रशासनाने अपघात होणारच. हा रस्ता तुम्ही तातडीने चालू करा. या अपघातांना या रस्त्यामुळे निमंत्रण भेटतंय, त्यामुळे दक्षता घ्या आणि लवकरात लवकर रस्ता चालू करा.
एक नंबर डायल कर ना. एक नंबर घे ना.
2 मिनिट. चला इकडे वा, इकडे वा, इकडे वा.
अरे मी आलो.